बहात्तरच्या दुष्काळात बनवचे सगळे इकडे आले.
हा.
तर तुम्ही टीसी शाळेमध्ये तुमचं नाव टाकलं, नाव काय टाकलं?
बनस.
बनसकर.
बनस.
बरोबर. आता तुमच्या वडिलाचं नाव काय?
राम.
रामराव.
हो.
रामरावला किती मुलं झाली?
दोन.
दोन. एकाचं नाव अंबादास बनसकर आणि तुमचं नाव बनसकर का कदम?
अंबादास. हा. रोहिदास. म्हणजे अं, तिसरा बनसकर आणि आधार आपलं मतदान मतदान कार्डला.
हा, आधारला कदम. मग इथंच तुमची एक तर वंशावळ बी मॅच व्हायली आणि कदम तुम्ही आहात हे तुम्हाला साक्ष द्यायला हे कदम आहे, तुमचा स्वतः भाऊ आहे, तुम्ही आहेत, आधार कार्ड आहे.
हा. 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 हा.
आणि याच्या उपर आपण काय करू, गॅजेटर करून घेऊ.
हा. हा.
याच्यासाठी की आपल्याला कुणबी म्हणून जे आरक्षणास आपण पात्र व्हावे, कारण तुमच्या बनोस मधल्या कदमाच्या नोंदी नाही आल्या, परंतु बाजूचं जे गाव आहे बोरगाव कदम आणि शेखराजू कदम तिथल्या त्यांच्या नोंदी आल्या.
हा. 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 हा.
मग आता आपल्याला ज्यांच्या नॅचरल नोंदी आल्या ऑलरेडी, आता हे दळवी आहेत बाबुळगावचे, याच्या डायरेक्ट नोंदी आल्या म्हणून यांना डायरेक्ट आरक्षण भेटते ऑनलाईन दाखल केल्यावर.
हम्म. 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 हम्म.
परंतु आता आपल्या समजा आता मी पिंगळीचा गरुड, तर माझ्या गावचं नाही आलं पण बाजूच्या मटकराळ्यामध्ये आल्या, वरखेडमध्ये आल्या तिकडल्या गरुड. मला काय करावं लागेल, हैदराबाद गॅजेटनुसार जे जरांगे पाटलांच्या अथक मेहनतीनं लागू झालं, ऐंशी वर्ष आपण या आरक्षणापासून लांब राहिलो आपल्या चुकी नेत्यामुळं म्हणा, चुकीच्या गोष्टीमुळं आपण पण लक्ष दिलं नाही कधी.
हम्म. हम्म. हो. हो, माहिती आहे.
मग आता आपल्याला हे कदमचं सर्टिफिकेट जोडायचं शपथपत्र, मग ते जोडण्यासाठी आपल्याला यांना सांगितलं, नितीनरावला सांगितलं रेशी फॉर्म भरून घ्यायचे.
हम्म. हम्म.
आपले एक माणूस नियुक्त केलेले आहे, ते तहसीलमधले तुमचे काय काय काढते, खासरा, जनगणना, लिंकच्या सातबारा, कुळपावती आणि भूमी अभिलेखमधले महत्त्वाचे डॉक्युमेंट तुमच्या जमिनीच्या कब्जाचे जुने, ते हे आपल्याला तिथं दाखल करायचे.
हम्म. हम्म.
आता तुम्ही म्हणले समजा ठीक आहे, तुम्हाला इथलं इथली जमीन तुमची सोन्याची जमीन कधीची, एकोणीसशे
अ,
सत्तरच्या पुढचीच आहे ना, ऐंशी नव्वदच्या दशकातली,
नाही, अगोदर.
साठच्या पासष्टच्या आधीची आहे का?
हम्म.
जर तुमची जमीन सोन्यामधली एकोणीसशे सदुसष्टच्या आधीची असेल तर तुमच्या खासऱ्यावर जर नोंद असेल तर मग तुम्हाला बटई पत्रक घ्यायची गरज नाही, सालगडी म्हणून गरज नाही, भूमिहीन म्हणून गरज नाही असेल तर.
हम्म. नाही, त्याच्या अगोदरची.
एकोणीसशे सदुसष्टच्या आधीची नितीनरावला अभ्यास नसेल मग बहुतेक.
अगोदरची.
वापरात तेवढं नाही ना.
नाही.
हा, एक आधीची जर आहे तर मग शंभर टक्के आपण त्याच्यावरच टाकून देऊ ना खासरा.
आहे. हा.
आणि योगायोगानं जर तुम्हीच कुणबी आलात तर बनोसच्या लोकांना फायदा होईल की,
हो.
मग ते खासरा टाकून घेऊ आपण.
हो.
भूमी अभिलेखला डॉक्युमेंट टाकू, तेहतीस चौतीसच्या नोंदी आपल्या गावचं गाव कोणतं आहे म्हणजे
सोनं.
पण
सोन्ना, सोन्याचं माळ सोन्याच्या नोंदी भरपूर आल्या, सोन्याच्या नाही.
नाही, मला.
तर सोन्याचं आपण तेहतीस चौतीसचं रेकॉर्ड मोजू, चेक करू.